बुद्ध धम्म आणि संघाला श्रद्धापूर्वक, विनम्रतापूर्वक त्रिवार अभिवादन करून बोधिसत्वचरित परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समग्र धम्मक्रांतीला जीवितपर्यंत समर्पित राहून तुम्हा सर्व उपस्थित जणांच्या प्रती, विश्वातील तमाम मानव मात्रांच्या प्रती, संपूर्ण चक्रवालातील सबंध सत्वरूपांच्या प्रती अनंतापार मंगलमैत्री, असीम असीम मंगलकामना. तथागतांच्या प्रथम उपदेशामध्ये धम्मचक्र प्रवर्तन सुत्त आणि भगवंतांनी बुद्धत्वाची जी व्याख्या केली ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. पूर्वी आपण प्रज्ञा आणि शील हे जे दोन सिद्धांत आहेत आणि ज्याचे सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत आणि सम्यक आजीविका हे जे पाच अंग आर्य अष्टांगिक मार्गाचे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये आपण पाहिले सम्यक दृष्टी आणि सम्यक संकल्प प्रज्ञा या सिद्धांताचे अंग आहेत. सम्यक वाचा, सम्यक कर्मांत आणि सम्यक आजीविका शील या सिद्धांताचे अंग आहे. कर्मांताचे, कर्माचे जे परिणाम आहेत ते आपण पाहण्याचा, जाणण्याचा प्रयत्न केला. एकदा भगवान श्रावस्तीमध्ये विहार करीत असताना भगवंतांनी भिक्खूंना उद्देशून ही गाथा म्हटलेली होती. मनो पुब्बंगमा धम्मा मनो सेठ्ठा मनोमया मनसाचे पदुट्ठेन भासती वा करोति वा ततोनं दुःख मन्नेति चक्कंग भवतो पथ. मन हे सर्वच गोष्टींमध्ये, सर्व संस्कारामध्ये प्रथम आहे, पुढारी आहे, अग्रणी आहे आणि प्रमुख आहे. मन हे मनोमय आहे. अशा या मनोमय असलेल्या, प्रथम असलेल्या, पुढारी असलेल्या मनामध्ये जर दूषित विचार उत्पन्न झाले, हे मन जर दूषित झाले तर त्याचे परिणाम कसे होतात? तर दूषित मनात जेव्हा जेव्हा विचार उत्पन्न होतात तेव्हा ते विचार मलिन असतात आणि उत्पन्न झालेल्या मलिन मनात उत्पन्न झालेल्या, दूषित मनात उत्पन्न झालेल्या विचारानुसार जेव्हा मनुष्य कर्म करतो तेव्हा त्याचे परिणाम मनुष्याला कसे भोगावे लागतात? तर भगवंतांनी म्हटले, ज्याप्रमाणे चालत्या बैलगाडीला जुंपलेले बैल चालत असताना बैलगाडीचे चाक त्या बैलांच्या पावलांचा पाठलाग करीत असते. सतत आणि सतत जोपर्यंत बैल चालत असतात, बैलगाडीला जुंपलेले बैल जोपर्यंत चालत असतात तोपर्यंत बैलांच्या पावलांचा पाठलाग बैलगाडीचे चाक करीत असतात. त्यावेळेला डोळ्यांचा एक अत्यंत निष्णात असलेला वैद्य होता. डोळ्यांच्या बद्दल अतिशय ज्ञानिवंत असलेला, डोळ्यांबद्दल अत्यंत आणि अत्यंत विद्वान असलेला एक वैद्य. त्या वैद्याच्या कर्माला उद्देशून भगवंतांनी असे म्हटले, तो अंध होता. भगवान असं सांगतात की एकदा तो वैद्य डोळस असताना एक स्त्री जिचा पती मृत्यू पावलेला होता आणि जिचे बाळ हे अत्यंत छोटे होते, ती स्त्री अंध होती आणि तिच्या डोळ्यांचा उपचार त्या वैद्याने केला होता. त्या स्त्रीकडे त्या वैद्याला देण्याकरिता मोबदला नव्हता. त्या स्त्रीने त्या वैद्याला असे म्हटले की तुम्ही माझ्या डोळ्यांवर उपचार करा, माझ्या डोळ्यांचा उपचार केल्यानंतर मी संपूर्ण आयुष्यभर तुमच्या घरी घरकाम करेल, मोबदला न घेता. आणि वैद्याने त्या स्त्रीच्या डोळ्यांचा उपचार केला. त्या स्त्रीला दृष्टी आली. दृष्टी आल्यानंतरही ती स्त्री वैद्याला खोटे बोलली. वैद्य प्रतीक्षा करीत होता की ही स्त्री आता घरकामासाठी येणार आहे, परंतु ती स्त्री मात्र वैद्याला खोटे बोलत होती. वैद्याने बोलावून घेतले तेव्हा ती स्त्री, मला अजूनही दिसत नाही, मी अंध आहे, अशा प्रकारे खोटे बोलू लागली. तो वैद्य अत्यंत निष्णात होता. वैद्याला त्याच्या उपचारावर आत्मविश्वास होता आणि त्याला ठाऊक होते की या स्त्रीला दिसत आहे, परंतु तरी सुद्धा ही स्त्री खोटे बोलत आहे. वैद्य तिला म्हणाला की चल, तुझ्या डोळ्यांवर मी पुन्हा उपचार करतो, म्हणजे तुला दृष्टी येईल, तुला दिसेल. आणि त्यावेळेला ती खोटे बोलत आहे म्हणून त्या वैद्याने तिला आलेली दृष्टी पुन्हा संपविली आणि तिला अंध बनविले. पुढे चालून तो वैद्य सुद्धा अंध झाला.
ही कथा भगवंतांनी सांगितली आणि तेव्हा भगवान म्हणाले, भिक्खूंनो, जेव्हा जेव्हा मन मलिन होते, मग आता मन मलिन होण्याचे कारण त्या वैद्याचे कर्म, त्या स्त्रीचे कर्म, त्या दोघांच्याही परिणामातून दिसून येतात. स्त्रीने असत्य बोलून वैद्याला फसविण्याचा प्रयत्न केला आणि वैद्याने त्या स्त्रीचा बदला घेण्याचा प्रयत्न केला. दृष्टी आलेली असतानाही त्या स्त्रीला अंध व्हावे लागले आणि दृष्टीवान असलेला वैद्य हा अंध झाला. हे जे मिथ्या कर्मांत आहेत हे दूषित मनात उत्पन्न होतात, मलिन मनात उत्पन्न होतात. आणि मग पूर्वी अनेकदा आपण पाहत आहोत मनाची मलिनता लोभात पडल्यामुळे, मोहात पडल्यामुळे, द्वेष करण्यामुळे, ईर्ष्या करण्यामुळे, क्रोध करण्यामुळे, स्वार्थ आणि अहंकार करण्यामुळे, सूडबुद्धी बाळगण्यामुळे मन मलिन होतं, प्रदूषित होतं. या प्रदूषित मनाने जेव्हा मनुष्य कर्म करतो, विचार करतो आणि त्या विचारानुसार मनुष्य जेव्हा कर्म करतो तेव्हा मात्र दुःख सतत त्या मनुष्याचा पाठलाग करीत असतं. हे कर्माचे विपाक आहे. दुसऱ्या गाथेमध्ये भगवंतांनी म्हटले, मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया मनसाचे पसन्नेन भासती वा करोती वा ततोनंग सुखमन्वेती छायाव अनपायिनी. आणि भगवंतांनी म्हटले की हे पुढारी असलेले मन, हे अग्रेसर असलेले प्रमुख असलेले मन, हे मनोमय असलेले मन जर प्रसन्न असेल तर प्रसन्नतापूर्वक मनात जेव्हा विचार उत्पन्न होतात आणि प्रसन्न मनात उत्पन्न झालेल्या त्या विचारापासून केलेले जे कृत्य असतात, कर्म असतात, त्याचे परिणाम मनुष्याला कसे लाभतात? ततोनंग सुखमन्वेती छायाव अनपायिनी. ज्याप्रमाणे सावली कधीही साथ सोडित नाही त्याप्रमाणे सुख त्या मनुष्यांच्या समवेत असते, सोबत असते. प्रसन्नतापूर्वक उत्पन्न झालेल्या विचारानुसार केलेल्या कर्माचे हे परिणाम, ही सम्यक कर्मांत. पूर्वी पाहिले वैद्याचे आणि त्या स्त्रीचे, ते मिथ्या कर्मांत होते. त्यांची दृष्टी ही मिथ्या दृष्टी होती, त्यांच्या मनात उत्पन्न झालेले विचार हे मिथ्या विचार होते. आणि इथे सम्यक दृष्टीच्या साहाय्याने प्रसन्नतापूर्वक एखादा मनुष्य जेव्हा योग्य कर्म करतो तेव्हा सुख सावली समान त्याच्या समवेत सदैव असते. आपण पूर्वी पाहिले की सम्यक वाचा, सम्यक कर्मांत आणि सम्यक आजीविका हे शील या सिद्धांताचे हे तीन अंग आहेत. आर्य अष्टांगिक मार्गाला भगवंतांनी मध्यम मार्ग म्हटलेला आहे, दुःख मुक्तीचा मार्ग म्हटलेला आहे.
आपल्याला यातून लक्षात येतं की जेव्हा जेव्हा मिथ्या दृष्टी उत्पन्न होते तेव्हा तेव्हा मनुष्य दुःखात पडतो. जेव्हा जेव्हा मनुष्य सम्यक दृष्टीचा होतो तेव्हा तेव्हा मनुष्य दुःखावर मात करू शकतो. जेव्हा जेव्हा मनुष्य मिथ्या संकल्प करतो तेव्हा तेव्हा मनुष्य हा संकटात पडतो, अडचणीत सापडतो. आणि जेव्हा जेव्हा मनुष्य हा सम्यक संकल्पाचा होतो तेव्हा तेव्हा मनुष्य हा संकटाला आणि दुःखाला दूर करू शकतो. जेव्हा जेव्हा मनुष्याचे वचन मिथ्या वचन असतात तेव्हा तेव्हा मनुष्य अडचणीत सापडतो, संकटात पडतो, दुःख सोसावे लागतात. आणि जेव्हा जेव्हा मनुष्याची वाचा वचन हे सम्यक असतात तेव्हा तेव्हा मनुष्य आनंदित राहतो. त्याचे परिणाम सुखदायी परिणाम मनुष्याला अनुभव करावयास मिळतात. जेव्हा जेव्हा मनुष्य हा मिथ्या कर्मांत करतो, चुकीचे कर्म करतो, तेव्हा तेव्हा मनुष्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. आणि जेव्हा जेव्हा मनुष्य सम्यक कर्मांत करतो, सम्यक कर्म करतो, सम्यक म्हणजे पूर्वी पाहिले आपण अर्थपूर्ण असलेले, यथार्थ असणारे. जेव्हा जेव्हा मनुष्य सम्यक कर्म करतो तेव्हा तेव्हा त्याला आनंददायी जीवन जगण्याचा मार्ग मिळतो, सुखपूर्वक जीवन जगण्याचा मार्ग त्याला मिळतो. जेव्हा जेव्हा मनुष्य मिथ्या आजीविकेने वागतो, चुकीची जीवन पद्धती अवलंब करतो, आपण पाहिले शस्त्रांचा व्यापार करणे, शस्त्र उत्पादन करणे, विषाचे उत्पादन करणे, विषाचा व्यापार करणे, मांस विक्री करणे, याप्रमाणे हे जे चुकीच्या पद्धतीने जीवन जगलेले असते त्याचे दुष्परिणाम मनुष्याला भोगावे लागत असतात. भगवंतांनी मिथ्या आजीविकेचे परिणाम एका उपदेशामध्ये वर्णन करताना एकदा सांगितलं की त्यावेळेला भगवान राजगृहामध्ये विहार करीत असताना एक डुक्कर खाटीक होता. तो डुकरांचे कत्तल करीत असे आणि डुकराचे मांस विकून तो आपली उदरनिर्वाह, आपली उपजीविका चालवित असे. तो दररोज अनेक डुकरांच्या कत्तली करत असे आणि डुकरांचे मांस विक्री करून तो धन मिळवत असे, आपला उदरनिर्वाह चालवत असे. एकदा असे झाले की तो आजारी पडला. जेव्हा तो आजारी पडला तेव्हा तो आजारात डुकरासारखा गुरगुरू लागला, डुकरासारखा ओरडू लागला, डुकरासारखेच चालू लागला आणि कुटुंबातील लोकांनी त्याला एका खोलीत बंद करून ठेवले. एका खोलीत बंद केल्यामुळे तो अधिकच डुकरासारखा तिथे गुरगुरू लागला, जमीन खोदू लागला, नाक जमिनीवर घासू लागला आणि डुकरासारखा आरडाओरडा करू लागला. अनेक दिवस तो उपाशी त्या खोलीमध्ये अडकून ठेवलेला होता. एक दिवस तशाच अवस्थेत त्याचा मृत्यू झाला.
जेव्हा त्याचा मृत्यू झाला तेव्हा भिक्खूंनी भगवंतांना विचारले की भगवान, हा जो डुक्कर खाटीक होता आणि त्याचा जो मृत्यू झाला, भगवान त्याचे परिणाम काय झाले असतील? तर भगवंतांनी म्हटले की तो दुर्गतीला गेला. तो दुर्गतीला गेला कारण त्याने अनेक जीवांची हिंसा केलेली होती आणि अनेक जीवांची हिंसा करून तो आपली उपजीविका चालवित होता. त्याला मिथ्या आजीविका म्हटले पाहिजे. मिथ्या म्हणजे चुकीचं, चुकीच्या मार्गाने जीवन जगणे याचे दुष्परिणाम मनुष्याला भोगावे लागतात. आणि सम्यक आजीविकेने प्राणीमात्रांवर मैत्री करून, प्राणीमात्रांच्या प्रती करुणा मुदिता बाळगून, प्राणीमात्रांच्या प्रती दया आणि सहानुभूती धारण करून जर कोणी एखादा मनुष्य प्राणीमात्रांची मनुष्यमात्रांची प्रशंसा करतो, त्यांचे गुणगान गातो, योग्य मार्गी असलेल्यांचा बहुमान करतो, तर तो सम्यक आजीविकेचा होतो. आणि ही सम्यक आजीविका त्यालाही आनंददायी ठरते आणि त्याच्या आजीविकेमुळे, त्याच्या जीवन जगण्यामुळे अनेकांना आनंद मिळतो. भगवंतांनी त्याला सम्यक आजीविका असं म्हटलंय. सम्यक वाचा, सम्यक कर्मांत आणि सम्यक आजीविका हे तीन मार्ग शील या सिद्धांताचे अंग आहेत. शेवटचा सिद्धांत म्हणजे समाधी. समाधीचे तीन अंग आहेत: सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी. सम्यक म्हणजे यथार्थ आणि अर्थपूर्ण आणि व्यायाम म्हणजे प्रयत्न. सम्यक व्यायाम म्हणजे प्रयत्न. भगवंतांनी एका गाथेत वर्णन केले, धम्मपदात आपल्याला ती गाथा पाहावयास मिळते. उट्ठानवतो सतिवतो शुचिकम्मस्स निसम्मकारिणो संयतस्स धम्मजीविनो अप्पमत्तस्य यशो विवट्टते. भगवान प्रयत्नांच्या बाबतीमध्ये सांगत असताना सांगतात, उट्ठानवतो, माणसांनो तुम्ही उत्साहित बना. तुमचा प्रयत्न हा यथार्थ कसा असेल तर तुम्ही उत्साहित असले पाहिजे. मनुष्य हा उत्साहित असेल तर तो कशाच्या प्रती असावा, तर मनुष्य हा शील संवर्धन करण्याच्या प्रती उत्साहित असावा. मनुष्य हा शरीराला दुष्कर्मापासून वश करण्यासाठी उत्साहित असावा. मनुष्य हा मनात दूषित विचार उत्पन्न होऊ नये यासाठी मनाला वश करण्यासाठी उत्साहित असावा. मनुष्य हा वाणीचे दोष मनामध्ये उत्पन्न होऊ नये आणि वाचेतून ते दोष येऊ नये यासाठी मनुष्य सतत आणि सतत वाणीला वश करणारा असावा. आणि या तीन प्रकारचा मनुष्याचा असलेला उत्साह त्या मनुष्याला स्मृतिमान बनवितो.
जे उत्साही मनुष्य हा स्मृतिमान बनतो, उत्थान होतो, सती होतो. तर भगवान म्हणाले, माणसांनो तुम्ही उत्साहित बना. कशाच्या प्रती? शील संवर्धन करण्याच्या प्रती, समाधी भावनेला पूर्ण प्रतिष्ठित करण्यासाठी. समाधी म्हणजे कुशल चित्ताची एकाग्रता. समाधी भावनेला प्रतिष्ठित करण्यासाठी तुम्ही उत्साहित बना. प्रज्ञा मार्गावर आरूढ होण्यासाठी तुम्ही उत्साहित बना. जेव्हा उत्साहपूर्वक कोणी एखादा मनुष्य शील, समाधी आणि प्रज्ञेचे अनुसरण करतो तर भगवंतांनी त्याला स्मृतिमान असे म्हटलंय. उत्थान होतो, सती होतो. माणसांनो तुम्ही उत्साहित बना. हा उत्साहित बनण्याचा जो प्रयत्न आहे तो सम्यक व्यायाम आहे. सतीमतो स्मृतिमान बनणे म्हणजे जागरूक असणे, सावधान असणे. जागरूकता आणि सावधानता, जसे शील मार्गामध्ये तुम्हाला स्मृतिमान व्हायचे असेल, रममान व्हायचे असेल, जागरूक व्हायचे असेल तर प्रयत्न असावे. सब्बरत्तिं धम्मरत्तिं जिनाती, इतरत्र कोठेही रममान होण्यापेक्षा भगवंत म्हणाले, माणसांनो तुम्ही धम्मामध्ये रममान व्हा. मग धम्म, धम्म म्हणजे शील, धम्म म्हणजे समाधी, धम्म म्हणजे प्रज्ञा. म्हणजे तुम्ही शील, समाधी आणि प्रज्ञेत रममान व्हा. सब्बरत्तिं धम्मरत्तिं जिनाती, इतरत्र कोठेही रममान होण्यापेक्षा धम्मामध्ये रममान व्हा आणि हे श्रेष्ठ आहे. तर तुम्ही स्मृतिमान बना. भगवान म्हणाले, माणसांनो तुम्ही स्मृतिमान बना, म्हणजे तुम्ही जागरूक असाल. तुम्ही जागरूक केव्हा असाल? जेव्हा तुम्ही धम्मामध्ये रममान झालेले असाल, तुम्ही सावधान असाल. आणि सावधान असाल तर निश्चितच तुमच्या शरीराच्या कर्मामध्ये, शारीरिक कर्मामध्ये दोष नसतील. तुम्ही जागरूक असाल, स्मृतिमान असाल, सावधान असाल तर तुमच्या वचनामध्ये दोष नसतील. आणि तुम्ही जर सावधान असाल, जागरूक आणि स्मृतिमान असाल तर तुमच्या मनातील विचारांच्या मध्ये दोष उत्पन्न होणार नाही. मग ही सावधानता कशाद्वारे? शारीरिक कर्माच्या प्रती जे शील आहेत, वचनाप्रती जे शील आहेत आणि मनातील विचारांच्या प्रती जे शील आहेत, हे सर्व कर्म करण्याकरिता मनुष्याला प्रोत्साहित करतात. कर्म हे दोन प्रकारचे आहेत, सम्यक आणि मिथ्या. जेव्हा जेव्हा मनुष्य जागरूक राहतो तेव्हा तेव्हा मनामध्ये मिथ्या विचार उत्पन्न झाला, मिथ्या दृष्टी उत्पन्न झाली, मिथ्या कर्म करण्यासाठी मनुष्य हा जर उत्साहित होत असेल तर असा जागरूक असलेला मनुष्य हा सावधानतापूर्वक स्वतःला वश करतो, मनाला वश करतो आणि उत्पन्न झालेल्या मिथ्या दृष्टीला नष्ट करतो. तेव्हा एखादा मनुष्य हा सम्यक प्रयत्नाचा होतो. याला योग्य प्रयत्न असं म्हटलंय. सम्यक व्यायाम, व्यायाम म्हणजे प्रयत्न.
आपण पाहतो शरीराला सुदृढ ठेवण्याकरिता व्यायाम करण्याने मनुष्याचे शरीर सुदृढ राहते असे ढोबळपणे आपणाला कळते. ज्याप्रमाणे व्यायाम करण्याने शरीर सुदृढ राहते त्याप्रमाणे आपले मन सुद्धा सुदृढ असले पाहिजे. मग मन सुदृढ असावे यासाठी केलेले प्रयत्न, मन सुदृढ असावे यासाठी केलेले प्रयत्न, या प्रयत्नात मनुष्यांनो तुम्ही सावधान असले पाहिजे, तुम्ही जागरूक असले पाहिजे, तुम्ही स्मृतिमान असले पाहिजे. उत्थान होतो सती होतो. माणसांनो उत्साहित बना, माणसांनो स्मृतिमान बना. उत्थान होतो सती होतो. शुची कम्मस्य निसम्मकार, तुमच्या कर्मामध्ये शुचिता राखा. शुचिता म्हणजे विशुद्धी, शुचिता म्हणजे विशुद्धी. तुमच्या कर्मामध्ये शुचिता राखा. शुचिकम्मस्य निसम्मकार, जर तुमच्या कर्मामध्ये शुचिता असेल, विशुद्धी असेल तर आपोआप विषम कर्म गळून पडतील. निसम्म.